जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या एस डी जी इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या एस डी जी इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये आपला भारत नव्याण्णव्या क्रमांकावर आहे. आणि मित्रांनो, या इंडेक्समध्ये प्रथमच आपल्या भारताने पहिल्या शंभर मध्ये स्थान मिळवलं आहे. यंदाच्या इंडेक्समध्ये एकूण एकशे सदुसष्ट देशांना क्रमवारी दिली असून यात भारताने सदुसष्ट गुण मिळवून नव्याण्णवावे स्थान मिळवलं आहे. मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये भारत यात एकशे नवव्या क्रमांकावर होता. त्याआधी दोन हजार तेवीस मध्ये एकशे बाराव्या, दोन हजार बावीस मध्ये एकशे एकवीसव्या आणि दोन हजार एकवीस मध्ये भारत एकशे विसाव्या स्थानावर होता. यात आपला जे शेजारी देश चीन आहे हा चौऱ्याहत्तर पॉईंट चार गुणासह एकोणपन्नासव्या स्थानावर आहे, तर अमेरिका पंच्याहत्तर पॉईंट दोन गुणासह चौवेचाळीसव्या क्रमांकावर आहे. बरं, ही नेमकी रँकिंग काय आहे? तर मित्रांनो, दोन हजार पंधरामध्ये जे संयुक्त राष्ट्राने सतरा एस डी जी गोल स्वीकारले आहेत त्या गोलच्या दिशेने जगातील देश कशी प्रगती करत आहेत याचंच मोजमाप या एस डी जी इंडेक्समध्ये केलं जातं. यात झिरो ते शंभर गुण देण्यात येतात. शंभर गुण म्हणजे त्या देशाने एस डी जी गोल पूर्णपणे प्राप्त केले आहेत. सध्या तरी कोणताही देश नव्वद गुण सुद्धा मिळवू शकलेला नाही. या इंडेक्समध्ये जो पहिल्या क्रमांकावरचा देश आहे तो फिनलँड असून फिनलँडला यात सत्याऐंशी पॉईंट झिरो दोन गुण देण्यात आले आहेत. फिनलँडनंतर दुसऱ्या क्रमांकावर स्वीडन असून स्वीडनला पंच्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर गुण देण्यात आले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर डेन्मार्क आहे, चौथ्यावर जर्मनी, तर पाचव्या क्रमांकावर फ्रान्स हा देश आहे. बरं, हा इंडेक्स कोणाद्वारे तयार केला जातो? तर हा index U N sustainable development solution नेटवर्कद्वारे तयार केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच लॉन्च करण्यात आलेल्या ॲक्सिओम फोरमध्ये कोणत्या चार देशांच्या अंतराळवीरांचा समावेश आहे? मित्रांनो, शेवटी ॲक्सिओम फोर हे मिशन यशस्वीरित्या लॉन्च झालं आहे व या मिशन अंतर्गत चार अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनमध्ये पाठवण्यात आलं आहे. आणि ते चार अंतराळवीर कोणत्या देशाचे आहेत? तर अमेरिका, भारत, पोलँड आणि हंगेरी या चार देशाचे ते अंतराळवीर आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, या मिशनमध्ये कमांडर कोण असणार आहेत? तर अमेरिकेच्या पेगी विटसन या मिशनच्या कमांडर असून त्यांनी याआधी नासामध्ये सुद्धा काम केलं होतं व सध्या त्या ॲक्सिओम स्पेसच्या संचालक आहेत.
आणि यात पायलट म्हणून आपल्या भारताचे शुभांशु शुक्ला कार्य करतील आणि आता ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये जाणारे पहिलेच इस्रो पायलट आहेत व अंतराळात जाणारे एकूण दुसरे अंतराळवीर आहेत. त्यांच्या आधी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राकेश शर्मा सुद्धा अंतराळात गेले होते. आणि यात जे दुसरे दोन अंतराळवीर आहेत ते मिशन विशेषज्ञ असून यात पोलंडच्या स्लावोज उजनान्स्की विन्स्किवस्की तर हंगेरीच्या टिबोर कापू यांचा समावेश आहे. या संबंधित एक्स्ट्रा पॉईंट नोट करून घ्या. हे मिशन अमेरिकन वेळेनुसार पंचवीस जून रोजी पहाटे दोन वाजून एकतीस मिनिटाला लॉन्च झालं होतं व हे मिशन अमेरिकेतील केनेडी स्पेस सेंटरवरून लॉन्च करण्यात आलं. यामध्ये स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन या रॉकेटचा वापर करण्यात आला आहे आणि यामध्ये जे क्रू आहे म्हणजे जेथे हे चार अंतराळवीर आहेत त्या क्रूचं नाव ग्रेस असं आहे. हे जे ॲक्सिओमचं मिशन आहे या मिशनला नासा आणि स्पेसएक्सनं सहकार्य केलं आहे व या मिशन अंतर्गत सुमारे चौदा दिवस अंतराळवीर या स्पेस स्टेशनमध्ये राहणार आहेत. बरं, आपले शुभांशु शुक्ला यात कोणते प्रयोग करतील? तर ते ते मेथी आणि मूग वाढवण्याचा प्रयत्न करतील. नेक्स्ट क्वेश्चन, मध्य क्षेत्रीय परिषदेच्या पंचवीसव्या बैठकीचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर मध्य क्षेत्रीय परिषदेच्या पंचवीसव्या बैठकीचं आयोजन उत्तर प्रदेशमधील वाराणसी या शहरात करण्यात आलं आहे. आपण याआधी सुद्धा पाहिलेलं आहे की या ज्या विभागीय परिषदा असतात याचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? तर गृहमंत्री हे या विभागीय परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवतात. सध्या अमित शहा हे गृहमंत्री असल्यामुळे त्यांनी या पंचवीसव्या मध्य क्षेत्रीय परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवलं आहे. या मध्य क्षेत्रीय परिषदेत कोणकोणत्या राज्याचा समावेश होतो? तर छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या राज्याचा यात समावेश होतो. मित्रांनो, भारतात सुरुवातीला पाच विभागीय अथवा क्षेत्रीय परिषदा स्थापन करण्यात आल्या होत्या. त्या कोणकोणत्या? तर उत्तर विभागीय परिषद, पश्चिम विभागीय परिषद, पूर्व विभागीय परिषद, दक्षिण विभागीय परिषद व मध्य विभागीय परिषद अशा त्या पाच विभागीय परिषद आहेत. यापैकी पश्चिम विभागीय परिषदेमध्ये आपल्या महाराष्ट्राचा समावेश होतो. आणि या पाच विभागीय परिषदेनंतर ईशान्येकडील राज्यासाठी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ईशान्य विभागीय परिषदेची सुद्धा स्थापना करण्यात आली होती व या ईशान्य विभागीय परिषदेमध्ये अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा आणि सिक्कीम या ईशान्येकडील राज्याचा समावेश होतो. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, युरोपियन सेंट्रल बँकेच्या जून दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार जागतिक राखीव मालमत्तेत सोने कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच्या अहवालानुसार जागतिक राखीव मालमत्तेत सोने हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, आता सोन्याने युरोला सुद्धा मागे टाकून हे दुसरं स्थान पटकावलं आहे. बरं, पहिल्या क्रमांकावर काय आहे? तर पहिल्या क्रमांकावर राखीव मालमत्तेत अमेरिकन डॉलर असून याचा वाटा सत्तेचाळीस टक्के इतका आहे. दुसऱ्या क्रमांकावर सोने आला असून सोन्याचा वाटा हा एकोणीस टक्के आहे, तर युरोचा वाटा हा आता सध्या सोळा टक्के आहे. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच शोधण्यात आलेल्या नवीन रक्तगटाला काय नाव देण्यात आले?
मित्रांनो, आता अलीकडेच एक नवीन रक्तगट शोधण्यात आला असून हा आता एकूण अठ्ठेचाळीसव्या क्रमांकाचा रक्तगट आहे व याला काय नाव देण्यात आलं तर ग्वाडा निगेटिव्ह असं या रक्तगटाला नाव देण्यात आलं. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत जे सत्तेचाळीस रक्तगट आहेत त्यापैकी कोणत्याही रक्तगटाशी हा रक्तगट मिळत नाही. म्हणजेच ग्वाडा निगेटिव्ह रक्तगट असणाऱ्या व्यक्तीला ग्वाडा निगेटिव्ह या रक्तगटातील व्यक्तीचंच रक्त चढवावं लागतं. बरं, या रक्तगटाला ग्वाडा हेच का नाव देण्यात आलं तर हा जो रक्तगट आहे हा एका महिलेमध्ये आढळला असून ती महिला कॅरेबियन बेट ग्वाडेलूप येथील असून या ग्वाडेलूपच्या नावावरूनच या रक्तगटाला ग्वाडा असं नाव देण्यात आलं. पुढील प्रश्न, अलीकडेच चर्चेत असलेले ललित उपाध्याय हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? मित्रांनो, ललित उपाध्याय हे एक हॉकीपटू असून सध्या ते चर्चेमध्ये का आले आहेत तर नुकतीच त्यांनी आता हॉकीमधून निवृत्तीची घोषणा केली आहे, त्यामुळे सध्या ते चर्चेमध्ये आले आहेत. त्यांनी आपला अंतिम सामना एफ I H pro लीगमध्ये बेल्जियम विरुद्ध खेळला. बरं, त्यांनी हॉकीमध्ये पदार्पण कधी केलं होतं तर दोन हजार चौदाच्या विश्वचषकात त्यांनी आंतरराष्ट्रीय हॉकीमध्ये पदार्पण केलं होतं व जवळपास अकरा वर्षानंतर ते आता हॉकीमधून रिटायर झाले आहेत. हॉकीमध्ये ते फॉरवर्ड या पोझिशनमध्ये खेळत व ते दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा सहभागी होते आणि या दोन्ही ऑलिम्पिकमध्ये भारताला कांस्य पदक मिळवून देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या हॉकी खेळातील उत्कृष्ट योगदानासाठी त्यांना दोन हजार एकवीसमध्ये अर्जुन पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा, भारतातील सर्वात महागडा साहित्य पुरस्कार जे सी बी साहित्य पुरस्कार बंद करण्यात आला तर या पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच हा पुरस्कार दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आला होता व अलीकडेच आता हा पुरस्कार बंद करण्याची घोषणा करण्यात आली. मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये हा पुरस्कार लेखक उपमन्यू चॅटर्जी यांच्या Lorenzo Searches for the Meaning of Life या पुस्तकाला देण्यात आला होता आणि आता दोन हजार पंचवीस पासून हा पुरस्कार बंद झाला आहे. यात विजेत्या लेखकाला पंचवीस लाख रुपये देण्यात येत आणि जर पुरस्कार अनुवादित असेल तर यात अनुवादकाला अतिरिक्त दहा लाख रुपये देण्यात येत असे. मित्रांनो, या पुरस्काराचा उद्देश भारतातील इंग्रजी साहित्याचा दर्जा वाढवणे आणि लेखकांना प्रोत्साहन देणे हा होता व दोन हजार अठरा मध्ये पहिला पुरस्कार बेन्यामिन यांच्या जॅस्मिन डेजला देण्यात आला होता. Next question, the diary of a cricketer's wife या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक पूजा पुजारा यांनी लिहिलं आहे. पूजा पुजारा या चेतेश्वर पुजाराच्या पत्नी असून त्यांनी स्वतःवर आधारित हे पुस्तक लिहिलं आहे. महत्त्वाचं पुस्तक आहे, लक्षात ठेवा. The diary of a cricketer's wife या पुस्तकाच्या लेखिका पूजा पुजारा आहेत. Next question, चेक प्रजासत्ताकातील ऑस्ट्रावा गोल्डन स्पाईक दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्रा यांनी कोणते पदक पटकावले? तर नीरज चोप्रा यांनी या स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावलं आहे. त्यांनी या स्पर्धेत पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर अंतरावर भाला फेकून हे सुवर्ण पदक आपल्या नावावर केलं. आणि याच स्पर्धेत भारताच्या प्रियांका गोस्वामी यांनी वॉकिंग चॅम्पियनशिपचं विजेतेपद देखील पटकावलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी संविधान हत्या दिवस कधी साजरा करण्यात येत आहे? तर हा जो संविधान हत्या दिवस आहे हा पंचवीस जून रोजी साजरा करण्यात येत असून मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये हा पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता व तेव्हापासून पंचवीस जून रोजी हा दिवस साजरा करण्यात येत आहे. हा दिवस पंचवीस जून रोजीच का साजरा करण्यात येत आहे? तर याच दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारतात इंदिरा गांधीद्वारे आणीबाणी लावण्यात आली होती. त्यासाठी आता हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, ही तिसरी आणीबाणी लावली त्यावेळेस भारताचे राष्ट्रपती कोण होते? तर फखरुद्दीन अली अहमद हे त्यावेळेस भारताचे राष्ट्रपती होते. भारतात एकूण तीन वेळा आणीबाणी लावण्यात आली. पहिली एकोणीसशे बासष्ट, त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर व त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली ही आणीबाणी लावण्यात आली. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, विद्यार्थ्यांचे कोचिंग सेंटरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच विनीत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, चोवीस जून रोजी नव्या ही योजना कोठून सुरू करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.